जसं याने विचारलं आपल्याला की सर, स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी किती कालावधी लागतो, तर कालावधी सहसा म्हणजे डिपेंड आपल्यावर करतो. आमच्या मतानुसार एम पी एस सी pass करायला मॅक्सिमम सहा महिने खूप झाले. युपीएससी पास करायची असेल मॅक्झिमम एक वर्ष खूप झाला. परंतु अजून याच्यामध्ये काय असं माहिती आहे, प्रत्येकाच्या मनावर अवलंबून असतं. एखादा व्यक्ती एका महिन्यात पण परीक्षा पास करू शकतो आणि एखादा व्यक्ती त्याला दहा वर्ष पण दिले आपण जर ना तरी तो पास होत नाही, बरोबर आहे. तर ज्याची मनाची तयारी असेल ना करायची तो एका महिन्यात पास होऊन जाईल कोणती परीक्षा, आणि ज्याची मनाची तयारी नसेल ना त्याला दहा वर्ष देऊन टाका तुम्ही साधारण, तरी पण पास होणार नाही. त्यामुळे हे सर्व आपल्या मनावर डिपेंड करतं. समजलं आता? ठीक आहे.